त्यांचं आगमन होतंय. जोरदार टाळ्यांनी आपण या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या सर्वांचं, आपणा सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. टाळी कशी झाली पाहिजे? सरस्वतीचं पूजन, दीप प्रज्वलन आणि आमच्या संस्थेचे अध्ययन कर अध्ययन करीत आहेत, ज्ञान घेत आहेत, अशा या आदरणीय वनारसे सर यांच्या फोटोचं पूजन या ठिकाणी आयुष्यामध्ये होतं. मी विद्यालयाच्या वतीनं बागे सरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. खटावचे माजी मुख्याध्यापक आणि सध्या केंद्र प्रमुख व मुख्याध्यापकराव विराजमान समर्पयामि. अत्यंत सुंदर आणि प्रसन्न वातावरणात या ठिकाणी कायम प्रज्वलित ठेवते. पूजा ही पूजा म्हणजे आमच्या सर्व कार्यांना यश, शांती आणि मंगलमय प्रतिष्ठा पूजन संपन्न होत आहे. विनंती आहे, स्कॉलरशिपचे खूप मोठे तज्ञ शिक्षक आहेत, मार्गदर्शक आहेत. ग्रामपंचायत सदस्य आदरणीय माननीय अशोक मगदूम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी विद्यालयाच्या वतीनं आपले
सुस्वागतम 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 सुस्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. हर्ष बहु झाला. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शांता माता महामाई वंदनम, स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजना शत शत वंदनम, स्वामी विवेका स्वागतम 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 स्वागतम. बाळगोपाळांचा कौतुक करण्याला मान्यवर जमले इथे भक्ती सोहळ्याला, बाळगोपाळांचा कौतुक करण्याला. स्वागतम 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 सुस्वागतम सुस्वागतम सुसारथी विद्यादायिनी मंगलमय सरस्वती, भारत माता आमची पावन संती, शुभ
पुढे जाऊयात. ज्या कार्यक्रमाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत, खरंच तर समारंभासाठी आमच्या विद्यालयाकडून हा जो स्वागताचा सोहळा आहे तो आपण सर्वांनी मन
शिक्षक म्हणजे आपले गुरु करत असतात. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे विष शिक्षक आवडतच असतात. त्याचप्रमाणे मला सुद्धा माझे गणित शिक्षक खूप आवडतात. ते माझे आवडते शिक्षक आहे, ते म्हणजे व्ही एम मगदूम सर. आप मला सुरुवातीला त्यांच्या
उपस्थित आहोत आणि हे सर्व विद्यार्थी वर्ग असू दे, हे स्टेजवरचे सर्व मान्यवर असू दे, ज्यांना या विद्यालयामध्ये शिक्षणाची संधी उपलब्ध झाली. बेटा बेटा सावधान. आपल्या ज्ञानदानाची सुरुवात किंवा आपल्या शिक्षण संस्थेची सुरुवात आमच्या बाबांनीच म्हणजेच वनारसे सर.
आहे. सरांच्या या सेवेला शतशः वंदन, नतमस्तक. या ठिकाणी आमच्या सेवाश्रम विद्यालय व कनिष्ठ कनिष्ठ महाविद्यालयाची इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी.
सेवानिवृत्ती विषयी मी दोन चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आपल्या जीवनात गुरुला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या.
तर संस्थेच्या शाळा सहा शाळांपैकी लिंगनूर ही आमची एक आवडती शाळा. या शाळेचे बरेचसे माजी विद्यार्थी, नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांनी मला कदाचित बऱ्याच वेळा बघितलं असेल, त्यांच्याशी माझा संपर्क आला असेल. परंतु या गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गावकऱ्यांनी शंभर टक्के म्हणण्यापेक्षा एकशे दहा टक्के या गावकऱ्यांनी या शाळेवर प्रेम केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे अजूनही दोन हजार पाच सालापासून संस्थेतील काही वादामुळे कोर्ट मॅटर हायकोर्टात अडकलेला आहे. ते कोर्ट मॅटर अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. त्याचा निकाल या एक दोन महिन्यात लागणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीने सगळ्या हालचाली झालेल्या आहेत, कोर्टाच्या ऑर्डर्स पण तशा झालेल्या आहेत, पण ऑफिशियली फायनल ऑर्डर किमान एक ते दीड महिन्यात अपेक्षित आहे. तर या ऑर्डर फायनल ऑर्डर झाल्यानंतर हा जो जवळजवळ वीस वर्षाचा बॅकलॉग निर्माण झालेला आहे किंवा या न्यायालयीन प्रक्रियेमुळे संस्थेची जी प्रगती आपली थांबलेली आहे ती प्रगती आपण पुढच्या तीन ते चार वर्षात पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि हे विद्यालय अतिशय मोठ्या पद्धतीने प्रगतीपथावर नेण्याच्या दृष्टीने माझा प्रयत्न असेल, ही माझी किंवा ही मी ग्वाही देतो.
या शाळेला या गावकऱ्यांनी मनापासून मी प्रेम केलेले आहे आणि याच्या पुढेही त्यांचं प्रेम असंच अबाधित राहील. या पुढील जीवन ते अजूनही शिकवणार आहेतच, त्यांनी अजूनही ते अजूनही शिकवणार आहेतच, त्यांची अजूनही शिकवण्याची भूक कमी झालेली नाही. त्यांच्या पुढील जीवनास, आरोग्यदायी जीवनासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
वनारसे सर आणि वनारसे मॅडम यांच्याकडून हा कौटुंबिक स्वरूपाचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार संपन्न होत आहे.
धन्यवाद.
म्हणून आपण केलेल्या उत्कृष्ट, प्रामाणिक आणि दर्जेदार सेवेसाठी आपणास हे सन्मान चिन्ह प्रदान करना करताना आम्हाला मोठा अभिमान वाटतोय. आपल्या निवृत्ती जीवनात आरोग्य, आनंद व समाधान सदैव नांदो ही मनपूर्वक शुभेच्छा. मगदूम सरांचं भलं कर देवा, मगदूम सरांचं भलं कर देवा, मगदूम सरांचं कल्याण कर देवा, मगदूम सरांचं रक्षण कर देवा, मगदूम सरांचा संसार सुखाचा कर आणि मॅडमना उत्तम आरोग्य लाभू दे. आता एक प्रार्थना म्हणजे भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
शिक्षकाच्या जीवनातली खरी भरभराट काय असते हे त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर सर्वांना कळते. तोपर्यंत थोडंसं मागं पुढं होतं, पण आजच्या या व्यासपीठावर आम्ही सगळेजण येऊ शकलो. ज्यांची आठवण तुम्ही आम्ही केलीच पाहिजे आणि ते होतेच आहे, पण त्यांच्या चिरंजीवांच्या नयनातील डोळ्यातील जे भावाश्रू इथं समोर बसून आम्ही अनुभवले ते बाबा.
मोठ्या प्रमाणात आहे. मी निश्चितपणानं सांगतो की आमचं गाव मगदूम सरांचं कायम ऋणी राहील आणि मी मगदूम सरांना शुभेच्छा देतो की त्यांचं उर्वरित आयुष्य सुखात आनंदात. त्यांनी आता बरंच त्यांनी मगाशी मनोगत व्यक्त करताना सांगितलं आणि त्यानंतरच्या मनोगतामध्ये बऱ्याच जणांनी शाळेविषयी भावना व्यक्त केल्या.
पण गेल्या दोन हजार पाच पासून आज पंचवीस पर्यंत म्हणजे वीस वर्षापासून.
मगदूम सरांचा आणि मॅडमांचा इथं सत्कार सोहळा संपन्न होत आहे. आमच्यासाठी खरोखर हा खास क्षण आहे.
अगदी उपस्थित राहिले. माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि त्यांना कोर्टाने दिलेली ऑर्डर हा योगायोगच म्हणावा लागेल. म्हणजे आपण या शाळेतून सेवानिवृत्त होत असताना या शाळेमध्ये असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा योगायोग समजावा. तर आपल्या संस्थेचे विश्वस्त समर्थ भाऊ.